आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालय देवळा येथे राष्ट्रीय सेवा योजना दोन अंतर्गत सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यात आला. प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर यांच्या हस्ते संविधानाचे पूजन करण्यात आले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य आर एन निकम यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले व मार्गदर्शन केले. यावेळी वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर संजय बनसोडे यांनी संविधानाचे महत्त्व, तत्वज्ञान, मूल्यांची माहिती स्वयंसेवकांना दिली. तसेच समाज कल्याण विभाग पंचायत समिती देवळाचे समतादूत शिवाजी चौरे यांनी स्वयंसेवकांना व प्राध्यापक यांच्या समवेत संविधानाच्या उद्दिष्टिकेचे वचन घेतले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी एस आर भामरे यांनी केले. यावेळी पर्यवेक्षक एन वाय पाटील व सर्व स्वयंसेवक उपस्थित होते. तसेच रासयो सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डी एस पवार यांनी कार्यक्रमाचे आभार मानले.